Hello friends, Swadhyay Academy तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण जो पेपर बघणार आहे तो पेपर आहे ग्रुप बी दोन हजार बावीसचा पेपर बघतोय. ठीक आहे, याच्यामध्ये हिस्ट्रीचे क्वेश्चन आपण सुरुवातीला बघणार आहोत. सव्वीस ते चाळीस हे हिस्ट्रीचे क्वेश्चन आहे. ठीक आहे, स्टार्ट करू हिस्ट्रीचे क्वेश्चन. बघा, भारताच्या दळणवळण क्षेत्राच्या विकासाविषयी खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहे? इथं गोल करायचं, हे लय इम्पॉर्टंट ना, बरोबर विचारलेलं आहे, कोणती विधाने बरोबर आहेत. पहिलं स्टेटमेंट आहे म्हणजे भारताचा दळणवळणाच्या वळण जो क्षेत्राचा विकास झालाय त्याच्याविषयीचा हा क्वेश्चन आहे. ठीक आहे, आता पहिलं स्टेटमेंट काय म्हटलेलं आहे, सार्वजनिक बांधकाम खाते लॉर्ड डलहौसीच्या काळात निर्माण झाले. रिपीट वाक्य आहे, मागच्या पीवायक्यू मध्ये आपण बघा हे सांगितलं होतं, सार्वजनिक हे आयोगानेच हे स्टेटमेंट दिलेलं होतं. तसली तसं क्वेश्चन वाक्य आलंय, फक्त थोडंसं चेंज करून आलेलं आहे. त्याच्यामुळे पीवायक्यूचा असा फायदा होतो. बघा, आपल्याला याच्यावरून कळतं की हे स्टेटमेंट करेक्ट आहे. ठीक आहे, पीवायक्यूच आहे, डायरेक्ट पीवायक्यूचं स्टेटमेंट आहे, त्यात इयर पण दिलं होतं कधीच आहे. ठीक आहे, तुम्हाला आठवत असेल या सगळ्या गोष्टी. डलहौसी जर अ बरोबर असेल तर मी चेक करतोय अ कुठं दिलेलं आहे, इथं दिलेलं आहे, इथं दिलेलं आहे, इथं दिलेलं आहे, इथं नाही दिलेलं, मी याला एलिमिनेट करतोय. ठीक आहे, पुढचं जे आहे लॉर्ड कॉर्नवॉलिस व सर जॉन शोअरच्या काळात रस्त्यांच्या बांधकामात मोठी चालना मिळाली. ठीक आहे, ऍब्सोल्युटली रॉंग स्टेटमेंट आहे. आता तुम्हाला इथे एक लॉजिक सांगतो मित्रांनो, हे वेगळं थोडं लॉजिक आहे बरं का, तुम्हाला थोडंसं वेगळं वाटेल. आता सपोज मी एक्झामिनर आहे, मी क्वेश्चन पेपर सेट करतोय आणि माझ्याकडे एक डेटा आहे डलहौसीवर. ठीक आहे, असा डेटा आहे, मी डलहौसीवर क्वेश्चन बनवतोय आणि डलहौसीवर मी तीन दोन तीन स्टेटमेंट टाकतोय आणि मध्ये फक्त नावं चेंज करतोय. म्हणजे हे स्टेटमेंट सगळे डलहौसीशी रिलेटेड आहे. मी इथं फक्त कोण चेंज केला, तो गव्हर्नर जनरल होता तो चेंज केला, डलहौसीचा लॉर्ड कॉर्नवॉलिस आणि शॉन जॉन शोर टाकून दिलं. ठीक आहे, हे कशासाठी टाकता माहिती एक्झामिनर, हे फसवण्यासाठी टाकता. म्हणजे जर माझ्याकडे जर मी डलहौसीवर क्वेश्चन बनवतो तर मी कशाला कॉर्नवॉलिस जाऊन चेक करायला, मी माझी मेहनत कशाला वाढवेल, म्हणजे स्वतःच्या कन्व्हिनियंट कसं बनवता येईल ना अशा पद्धतीने क्वेश्चन पेपर सेट केले जातात बरं का. म्हणजे एक थोडंसं वेगळं लॉजिक आहे, पण हे सत्य आहे बरं का. तुम्हाला जर कळलं असेल ना तर खूप महत्वाची गोष्ट सांगितली मी बरं का. बघा, लॉर्ड कॉर्नवॉलिस हे स्टेटमेंट रॉंग आहे. जर ब रॉंग आहे तर बघा इथं ब आहे, हा एलिमिनेट होतो, इथे ब दिलेला आहे, हा पण एलिमिनेट होतो, आणि मित्रांनो इथं पण ब दिलेला होता, हा ऑलरेडी एलिमिनेट होता तरी हा एलिमिनेट होतो. फक्त एवढं एक स्टेटमेंट माहीत जरी असताना डायरेक्ट उत्तरापर्यंत पोहोचतो तो म्हणजे पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे, ब रॉंग आहे. खालचे दोन स्टेटमेंट माहीत असण्याची सुद्धा गरज नाही, दुसऱ्या स्टेटमेंटवरून फक्त ह्या एकमेव स्टेटमेंटवरून तुम्ही डायरेक्ट उत्तरापर्यंत पोहोचता. हे एलिमिनेशन टेक्निक आहे. मग तुम्हाला हे दोन स्टेटमेंट वाचण्यासाठी जो वेळ लागणार होता तो वेळ वाचतो आणि तुम्ही पटापट क्वेश्चन सोडून म्हणजे मार्क्स वाढता रे, वेळ वाचला ना म्हणजे तुम्हाला गणित बुद्धिमत्ताला वेळ जास्त मिळतो, हे महत्वाचं आहे. म्हणजे आता बघा, हे तुम्हाला कन्फर्म माहिती, दुसरं रॉंग आहे, डायरेक्ट उत्तर मिळते, खालचे दोन वाचायचे नाही, डायरेक्ट पुढच्या क्वेश्चनला जायचं. ओके, ठीक आहे, आता पुढे सांगून देतो, हे स्टेटमेंट रॉंग आहे. डलहौसीच्या काळात रस्त्यांच्या बांधकामात मोठी चालना मिळाली होती मित्रांनो, हे महत्वाचं वाक्य आहे. पुढे बघा, रेल्वेच्या सुरुवातीच्या काळात ब्रॉड गेज ब्रॉड गेज चा मार्ग बांधण्यात आला होता. नाही, हे स्टेटमेंट पण रॉंग आहे. ओके, ब्रॉड गेज नव्हतं तर सुरुवातीला नॅरो गेज बांधलं होतं आणि नंतर हळूहळू विकास होत गेला, मग नंतरच्या काळामध्ये ब्रॉड गेज आहे. सुरुवातीला नॅरो गेज होते, लक्षात ठेवा. ओके, त्याच्यामुळे हे स्टेटमेंट रॉंग ठरतं. इथं फक्त नॅरो गेजच्या ऐवजी ब्रॉड गेज टाकलं. ठीक आहे, असं फसवतं बघा आयोग. नागपूर परिषद परिषदेने सरकारला वीस वर्षाची रस्ता सुधार योजना सादर केली होती. ही स्टेटमेंट ॲब्सोल्युटली करेक्ट आहे, रिपीट स्टेटमेंट आहे बरं का, हे राज्यसेवेमध्ये विचारलेलं गेलेलं स्टेटमेंट आहे हे पण. ओके, ठीक आहे. आता बघा उत्तरापर्यंत आपण पोहोचलेलो. डलहौसीबद्दल मी डिटेल सांगितलेलं आहे मित्रांनो, सगळं डिटेल आपण एक्सप्लेन केलेलं आहे. कधी कधी त्याच्या कोणते कोणते कामं केले, तार, सगळ्या गोष्टी एक्सप्लेन केलेल्या आहे त्याच्याविषयी, त्याच्यामुळे त्या रिपीट करत बसत नाही. पुढे जाऊ, पुढचा क्वेश्चन, पुढचा क्वेश्चन बघा, तसली तसा रिपीट आहे, रिपीट आहे तसाच आहे, काही चेंज नाही केलं. कधीचा रिपीट आहे मी ते बघून घेतो. गट ब दोन हजार एकवीस चा हा क्वेश्चन आहे, गट ब दोन हजार एकवीस आणि विचारला कधी, दोन हजार बावीस ची आपण क्वेश्चन पेपर बघतोय, लगेच दुसऱ्या वर्षी तसली तसा रिपीट आहे, ऑप्शन सुद्धा चेंज नाही, फक्त हे हे जे होते ना हे ह्या साईडला होता आणि हा ए जो कॉलम होता तो बी कॉलम मध्ये होता, तसली तशा जोड्या होत्या, सगळं तसंच आहे, काहीच चेंज नाही. फुकटचे मार्क्स आहे ना, फुकटचा एक मार्क आहे डायरेक्ट, फुकटचा पीवायक्यू केलेला असलं तर. आता तुम्हाला सगळ्यांनी मी त्यावेळेस एक्सप्लेन केलं होतं बघा, अठराशे नव्वद मध्ये मुंबई गिरणी कामगार संघटना, कोण, Narayan Meghaji Lokhande. Ahmedabad textile labour association Mahatma Gandhi, Madras labour union B D B P Wadia आणि ऑल इंडिया ट्रेड युनियन म्हणजे A I T U C. ठीक आहे, आयटक म्हणतात बघा याला. याचे जे पहिले अध्यक्ष होते ते कोण होते, लाला लजपत राय होते. ठीक आहे, त्याच्यामुळं ड चं एक. आता बघा एक जरी माहित असतं अठराशे नव्वदची मुंबई कामगार संघटना, अ चं चार कुठं दिले रे, अ चं चार इथं दिले, इथं दिले, याला एलिमिनेट करतोय, याला एलिमिनेट करतोय. ब चं तीन, ब चं तीन कुठं दिले, ब चं तीन इथं दिलेलं आहे, हा तर एलिमिनेट ऑलरेडी इथं दिलेलं आहे, इथं नाही दिलेलं, हा पण एलिमिनेट होतो. पर्याय क्रमांक दोन याचं करेक्ट आन्सर आहे. अशा पद्धतीने उत्तर काढायचं बघा, हे सगळं एक्सप्लेन केलेलं आहे मित्रांनो. आता इथं बघा इयर वाढून दिले आयोगाने, मागच्या क्वेश्चन पेपरमध्ये इयर दिलेलं नव्हते बरं का, एवढंच दिलेलं होतं फक्त, याच्या जोड्या लावल्या दिल्या होत्या, असले असं होतं. आता इयर पण वाढून दिले, मी त्यावेळेस तुम्हाला इयर सांगितले ते सगळे. ठीक आहे, पुढे जाऊ, पुढचा क्वेश्चन. हे बघा अशी क्वेश्चन रिपीट होता म्हणून मित्रांनो खूप फायदा होतो असं, म्हणजे पीवायक्यूचा खूप फायदा होईल तुम्हाला. दोन हजार चोवीसची क्वेश्चन पेपर जेव्हा येईल ना, तुम्ही जेव्हा एवढे हजार क्वेश्चन कराल ना, तुम्हाला पंचवीस टक्के क्वेश्चन तसे तसे रिपीट राहतील, फक्त ऑप्शनचा क्वेश्चन बनाल, क्वेश्चनचा ऑप्शन बनाल, म्हणजे तुमचे वीस ते पंचवीस मार्क्स इथं ऑलरेडी तुम्ही जर व्यवस्थित केलं ना, वीस ते पंचवीस मार्क्सचा तुम्ही एज राहतो तुम्हाला डायरेक्ट.
ठीक आहे, त्याच्यामुळे हे महत्वाचं आहे, व्यवस्थित करा हे. ठीक आहे, पुढे जाऊ. पुढचा क्वेश्चन काय म्हटलेलं आहे बघा. आता हे असले असं तुम्हाला एक्सप्लेन केलं होतं बघा, विचारलेलं होतं काँग्रेसचे चार अधिवेशन दिले होते, मुंबईला कोणते अधिवेशन झाले होते, पहिले चार मिनिट तसले तसे लिहून दिलेले होते. आता प्रथम जे काँग्रेसचं अधिवेशन होतं ते कुठं झालं होतं? मुंबईला झालं होतं अठराशे पंच्याऐंशी. कोण होते त्याचे अध्यक्ष? उमेशचंद्र बॅनर्जी होते. सेकंड जे अधिवेशन झालेलं होतं ते कुठं झालेलं होतं? कलकत्त्याला झालं होतं. कधी? अठराशे शहाऐंशी. त्याचे अध्यक्ष कोण होते? त्याचे अध्यक्ष दादाभाई नौरोजी होते. आणि थर्ड जे झालेलं होतं ते कुठं झालं होतं? मद्रासला झालं होतं अठराशे सत्याऐंशी. त्याचे जे अध्यक्ष होते ते कोण होते? बदरुद्दीन तय्यबजी होते. आणि फोर्थ जे झालं होतं त्याचे अध्यक्ष कोण होते? जॉर्ज will होते. आणि ते कुठं झालं होतं मित्रांनो? अलाहाबादला झालं होतं. मग हे सिक्वेन्स कसा बनतो बघा, बी सी एम ए हे लक्षात ठेवा. आता इथं बॉम्ब मुंबई दिलेलं आहे, पण त्यावेळेस तो बॉम्बे प्रांत होता, नंतर त्याला मुंबई नाव पडलं. इथं मुंबई दिलेलं आहे, बॉम्बे पाहिजे होतं. बी सी म्हणजे बॉम्बे, सी म्हणजे कलकत्ता, एम म्हणजे काय मद्रास आणि ए म्हणजे अलाहाबाद. ठीक आहे, याच्या अध्यक्ष उमेशचंद्र बॅनर्जी अठराशे पंच्याऐंशी. ठीक आहे, कलकत्ताला जे झालं होतं दादाभाई नौरोजी, मद्रासला जे झालं होतं बदरुद्दीन तय्यबजी आणि अलाहाबादला जे झालं होतं मित्रांनो तिथं जॉर्ज युल होता, पहिला इंग्रज अधिकारी अध्यक्ष झाला होता. कधी? अठराशे अठ्ठ्याऐंशीच्या जे झालेलं होतं. ठीक आहे, त्या अधिवेशनासाठी चौथं अधिवेशन होतं. तुम्हाला बघा काँग्रेसच्या अधिवेशनासाठी जागा मिळू नये म्हणून कोणत्या अधिवेशनासाठी असं झालं होतं का इंग्रजांनी प्रयत्न केले होते काँग्रेसच्या अधिवेशनाला जागा मिळू नये, तो क्वेश्चन आला होता त्यात ते सगळे एक्सप्लेन केलं होतं. तो कोणतं अधिवेशन होतं? ते चौथं अधिवेशन होतं. जॉर्ज युल त्याचा अध्यक्ष होता. आता तुम्ही जोड्या लावताय अ च चार, अ च तीन आहे बघा उमेशचंद्र बॅनर्जी पहिल्याचं. मी चेक करतोय अ च तीन कुठं दिलेलं आहे, तीन ठिकाणी दिलेलं आहे, इथं नाही, याला एलिमिनेट करतोय. दुसरे काँग्रेसचे अधिवेशन बघतोय मी कलकत्ता, मला माहिती त्याचे दादाभाई नौरोजी होते. ठीक आहे, दादाभाई नौरोजी. दोनचं चार कुठं दिलेलं आहे रे? दोनचं चार इथं आहे, इथं आहे, हा एलिमिनेट होतोय. तिसरे अधिवेशन मद्रास बदरुद्दीन तय्यबजी, सीचं दोन कुठं दिलेलं आहे? सीचं दोन फक्त इथं दिलेलं आहे, इथं नाही दिलेलं, हा एलिमिनेट होतो. पर्याय क्रमांक दोन याचं करेक्ट आन्सर मित्रांनो. अशा पद्धतीने अभ्यास करायचा राहतो बघा. तसली जसा रिपीट क्वेश्चन आहे त्याच्यामुळं खूप पी वाय क्यू रिपीट होत आहे खूप. बघा आता तीन क्वेश्चन तसले जसे रिपीट आहे, पहिले तीन. पुढे जाऊ, पुढचा क्वेश्चन काय म्हटलेलं आहे? अठराशे सत्तेचाळीस मध्ये मुंबई बंदर व कापूस उत्पादन करणारे विभाग यांना जोडणारी रेल्वे सुरू करावी अशी मागणी प्रथम कोणी केली? हे जे क्वेश्चन असते टफ कॅटेगरीचे क्वेश्चन आहे, एकदम टफ कॅटेगरी. कारण का टफ कॅटेगरी? हे हे जे आहे ना स्टँडर्ड सोर्सेस मध्ये शक्यतो हा डेटा तुम्हाला कुठं भेटत नाही, रेल रेअर फॅक्ट असतात ते. ठीक आहे, तर याचं उत्तर काय आहे? जॉन ब्राईट आहे मित्रांनो. असे क्वेश्चन स्किप करायचे, सोडवायचे नाही, पुढे जायचं, सोडून द्यायचे. उगट उगाच निगेटिव्ह मार्किंग वगैरे वाढीत बसायचं नाही, कारण काय या अशा क्वेश्चनला लॉजिक वगैरे काहीच वर्क करत नाही बरं. ठीक आहे, आता ऑलरेडी प्रेस्कॉटवर क्वेश्चन विचारलेला होता, मी एक्सप्लेन केला होता बघा, प्रेस्कॉटचं सांगितलेलं होतं मी तुम्हाला सगळं. आता वेलबी वगैरे जॉन लाईट वगैरे हे माहीत नसतं आपल्याला शक्यतो, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक एक याचा करेक्ट आन्सर आहे. फक्त एवढं माहीत करून घ्यायचं अठराशे सत्तेचाळीसच्या रिलेटेड काय नॉलेज भेटलंय आपल्याला ब्राईट विषयीचं, ते नोट डाऊन कुठेतरी करून ठेवायचं, म्हणजे रिपीट जर झाला तर आपला बरोबर आला पाहिजे. बाकी डिटेलमध्ये जायचं नाही अशा क्वेश्चनच्या. ओके, पुढे जाऊ.
बघा पुढचा क्वेश्चन काय आहे, तीस नंबरचा क्वेश्चन आहे. त्यामध्ये काय म्हटलेलं आहे बघा, तीस नंबरच्या क्वेश्चन मध्ये इसवी सन एकोणीसशे पस्तीसच्या भारत शासन कायद्याद्वारे कोणती संस्था स्थापनेची तरतूद केली होती. रिपीट बरं का, एकच गोष्टीवरून तुम्हाला डायरेक्ट उत्तरापर्यंत क्वेश्चन, हा चौथा क्वेश्चन रिपीट झालेला. म्हणजे दोन हजार बावीसच्या कंबाईनला तुम्ही असताना तुम्ही जर पीवायक्यू केलेले असते तर बघा चौथा क्वेश्चन चार मार्क फुकटचे होते. काय म्हटलेलं आहे, एकोणीसशे पस्तीसचा कायदा दिलेला आहे, त्याच्यात कोणत्या तरतुदी होत्या काय किंवा कोणत्या गोष्टी स्थापनेच्या तरतुदी त्याच्यामध्ये केलेल्या होत्या. ठीक आहे, तुम्हाला काहीच माहित नाही, तुम्ही फक्त पीवायक्यू केले तरी उत्तर निघतं. तुम्हाला माहित नाही फेडरल कोर्ट, फेडरल रेल्वे काय आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया केली होती की नाही, तुम्हाला काहीच माहित नाही. पण तुम्ही इथं बघताय हाय कमिशनर, अरे आता पीवायक्यूचा क्वेश्चन रिपीट झालेला आहे. हाय कमिशनर हे जे पद निर्माण केलं होतं ते एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याने केलं होतं आणि पहिला जो हाय कमिशनर जो नेमला गेला होता तो कोण होता, विल्यम मेयर होता. हे आपल्याला सगळ्यांना माहिती, कारण हे दोनदा रिपीट झालेला क्वेश्चन पीवायक्यू मध्ये. हा याच्यावर एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यावर पण रिपीट झाला होता, सेपरेटली एकोणीसशे एकोणीसच्या कायद्यावर पण रिपीट झालेला क्वेश्चन होता. त्याच्यामुळे रिपीट झालेले क्वेश्चन डबल एक्सप्लेन करण्यात काय पॉईंट नाही मित्रांनो. तुम्ही म्हणाले तर एक्सप्लेनेशन नाही देते, फक्त वाचता हे सांगता, पण कारण रिपीटेड गोष्टी एक्सप्लेन करण्यात काही पॉईंट नाही. ठीक आहे, सगळे एक्सप्लेन केले नाही, तुम्हाला माहिती आहे. हाय कमिशनरचं पद एकोणीसशे एकोणीसचा जो मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा होता त्याच्यानुसार निर्माण झालं होतं आणि तो कोण होता रे, विल्यम मेयर होता, हे सगळ्यांना माहिती. ठीक आहे, मी जर डी कट करतोय, मला माहिती हा एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याचा नाही, मग मी डी कट केल्यावर हा कट होतो, यापैकी सर्व वरीलपैकी सर्व नाही येणार त्याच्यामध्ये, कारण याच्यात डी येतो, इथं डी आहे हा एलिमिनेट होतो, इथं डी दिलेला आहे हा पण एलिमिनेट होतो. मी डायरेक्ट उत्तरापर्यंत पोहोचतो मित्रांनो एका गोष्टीवर. पीवायक्यूची एक गोष्ट माहिती होती, डायरेक्ट उत्तर नाही. किती आनंद होत असेल बघा ना तुम्हाला बघताना, हे आधी का कळलं नाही. ठीक आहे, आणि जे नवीन मुलं असतील ज्यांचा एक दोनच अटेम्प्ट झालाय त्यांच्यासाठी ती संजीवनी डायरेक्ट, अमृत आहे डायरेक्ट, म्हणजे डायरेक्ट चावी पास होण्याची. पीवायक्यू एवढे रिपीट होत आहे. ठीक आहे मित्रांनो, आता बघा एकोणीसशे पस्तीसचा कायदा, ते इम्पॉर्टंट आहे. एकोणीसशे पस्तीसचा कायदा आपण बघू. ठीक आहे, एकोणीसशे पस्तीसचा कायदा, याच्यानुसार फेडरल कोर्ट ची स्थापना, मी आता शॉर्टमध्ये लिहितो बरं का मित्रांनो. स्थापनेची तरतूद केली होती फेडरल रेल्वे, ठीक आहे, ही पण तरतूद होती, ऑलरेडी दिलेलं आहे तिथं. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया सारखी अशी सेंट्रल बँक असली पाहिजे याची तरतूद केलेली होती, पण जी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापन झाली ती या कायद्यानुसार स्थापन नव्हती झाली, त्याच्यासाठी सेपरेट कायदा आला होता एकोणीसशे चौतीसचा कायदा आरबीआय ऍक्ट म्हणून, त्याच्यानुसार ती स्थापना झाली होती. पण एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यामध्ये सेंट्रल बँक स्थापन व्हावी याची तरतूद होती. ठीक आहे, ही फॅक्ट लक्षात घ्या. पण जी स्थापना झाली ती एकोणीसशे चौतीसचा आरबीआय ऍक्ट आला होता त्याच्यानुसार झाली. हा, ही पण फॅक्ट हे कळलं पाहिजे बरं का. भविष्यामध्ये क्वेश्चन असा येईल की एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानुसार आरबीआय स्थापन झाली होती, ते चुकीचं स्टेटमेंट राईट. तरतूद केली होती पण स्थापन एकोणीसशे चौतीसचा आरबीआय ऍक्ट नुसार झाली होती, हे लक्षात ठेवा, फॅक्ट वारंवार सांगतोय मित्रांनो. ठीक आहे, आता केंद्रामध्ये द्विशासन पद्धती, ही एक महत्वाची फॅक्ट आहे, द्विशासन पद्धती. ओके, प्रांतामध्ये प्रोव्हिन्शियल ऑटोनॉमी, ठीक आहे, प्रांत जे होते तिथं प्रोव्हिन्शियल ऑटोनॉमी सुरू करण्यात आली होती, म्हणजे प्रांतिक स्वायत्तता सुरू करण्यात आली होती. ह्या सगळ्या गोष्टी ज्या महत्वाच्या ह्या कायद्याबद्दलच्या, ह्या लक्षात ठेवा, हे फॅक्ट. ओके, ठीक आहे, सगळ्या गोष्टी एक्सप्लेन केलेल्या आहे एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याविषयीच्या महत्वाच्या महत्वाच्या तरतुदी. आणि अजून एक महत्वाची गोष्ट होती, जे शेषाधिकार होते ते शेषाधिकार जे होते ते व्हाईसरायकडेच राहणार होते किंवा गव्हर्नर जनरलकडेच राहणार होते. हा, ही महत्वाची फॅक्ट आहे त्याच्याविषयीची. या तीन गोष्टी इथे मिळत आहे काय, Federal Court, Federal Railway, Reserve Bank of India स्थापनेची तरतूद, ह्या सगळ्या गोष्टी फक्त हाय कमिशनर हे पद लक्षात ठेवा एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याने निर्माण करण्यात आलं होतं. ठीक आहे, क्लिअर झालं.